पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळात देशाने सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताची संरक्षण यंत्रणा जगाला कळली आहे. त्यामुळे आता जगात भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली आहे. गेल्या अकरा वर्षात भारताने सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. खासदार महाडिक म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाने जगातील चाळीस देशांना तेवीस हजार सहाशे बावीस करोड रुपयांची संरक्षण सामग्री निर्यात केली आहे. हजारो शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेचा लाभ मिळत आहे.
या अकरा वर्षाच्या कालावधीला आपल्याला संबोधावं लागेल. विकसित भारताच्या या अमृतकालामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण याचे अकरा वर्ष पूर्ण झाले असं आम्ही सगळेजण मानतो. या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच एखाद्या प्रधानमंत्री महोदयांनी विकसित भारताची संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे. ते करत असताना आत्मनिर्भर भारत आपल्या देशामध्ये उत्पादन वाढावं या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर संकल्प से सिद्धी असे मंत्र घेऊन हा अकरा वर्षाचा कालखंड आपल्याला संबोधावा लागेल. हा अकरा वर्षाचा कालावधी एकशे चाळीस कोटी लोकांना सोबत घेऊन त्यांच्या साथीनं हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये भारताला उज्ज्वल भविष्याची पायाभरणीच केली असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं म्हणजे या अकरा वर्षाची माहिती एवढ्या थोडक्यात किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये मांडतावी इतकी नाही आहे, कारण खूप व्यापक आणि कामाचा व्यास मोठा आहे. तरीसुद्धा काही ठळक मुद्दे मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. या कालावधीमध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला गेला आणि त्यामुळं विकासाला गती मिळत गेलेली आहे. या कालावधीमध्ये भाजप सरकार जेथे जेथे आहे तेथे गरिबांचा विकास झालेला आहे. सरकार म्हणजे सेवा या हेतूने आता काम केले जाते. सुशासन ही देशाची संस्कृती आता बनलेली आपल्याला पाहायला मिळते. विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण वाटचाल गेल्या या अकरा वर्षामध्ये होत असलेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. एक नवीन सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा झालेला आहे, तो म्हणजे राजकारणात कार्यक्षमतेचे राजकारण ही संकल्पना शब्दप्रयोगात प्रत्यक्षात आणलेली या सरकारनं आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या सरकारनं हेही दाखवून दिले की आपण जनतेला गृहीत धरत नसतो, तर आपण जनतेला जबाबदार असतो आणि त्यामुळं काम करत असताना, कारभार करत असताना त्यामध्ये पारदर्शकता आणून ज्या काही उणीवा असतील त्याची सुधारणा करून या सरकारने नव्या संस्कृतीचा परिचय दिलेला आहे.